नमस्कार सगळ्यांना. आपण सर्वजण आपल्या आरोग्यासाठी अनेक गोष्टी करत असतो, पण तुम्हाला माहिती आहे का, खजूर हा असा एक नैसर्गिक आहार आहे जो महिलांसाठी अमृतासारखा मानला जातो? होय, दररोज फक्त काही खजूर खाल्ल्याने तुमचं शरीर आतून तरुण, ऊर्जावान आणि निरोगी राहू शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महिलांसाठी खजूरचे गुपित फायदे, खजूर खाण्याची योग्य पद्धत आणि काही खास टिप्स ज्या तुम्हाला रोज सुंदर आणि स्वस्थ ठेवतील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करूया. खजूर म्हणजे काय? What are dates? खजूर हे डेट पाम या झाडाचं गोड फळ आहे. मध्यपूर्व देशांमध्ये शेकडो वर्षांपासून याचा उपयोग औषधी आणि ऊर्जादायक पदार्थ म्हणून केला जातो. यामध्ये असतात नैसर्गिक साखर, ग्लुकोज, फ्रुक्टोज, फायबर, पोटॅशियम, लोह, calcium, magnesium, vitamin A, B, K आणि अँटीऑक्सिडंट्स जे शरीराचे पेशी नुकसान होऊ देत नाहीत. यामुळे खजूर हे महिलांसाठी एनर्जी अधिक हेल्थ बूस्टर म्हणून ओळखले जाते. मासिक पाळीमध्ये होणारी कमजोरी दूर करणे. अनेक महिलांना पाळीच्या दिवसांत कमजोरी, थकवा आणि रक्तातील घट येते. खजूरमध्ये लोह आणि फॉलिक ॲसिड भरपूर असल्यामुळे ते रक्तनिर्मिती वाढवतात. रोज 3 ते 4 खजूर खाल्ल्याने हिमोग्लोबिन वाढतो, शरीरातील थकवा कमी होतो आणि मूड स्थिर राहतो. म्हणून पाळीच्या दिवसांत खजूर हा नैसर्गिक आयर्न सप्लिमेंट आहे. रक्तक्षय, अनिमिया टाळण्यासाठी. भारतामध्ये अनेक महिलांना ॲनिमिया म्हणजेच रक्ताची कमतरता असते. खजूर हे त्यासाठी सर्वोत्तम नैसर्गिक उपाय आहे. फक्त 100 ग्रॅम खजूरमध्ये सुमारे 0.9 मिलीग्रॅम लोह असतं. हे रोजच्या गरजेचं मोठं प्रमाण आहे. यामुळे रक्तातील लाल पेशी वाढतात आणि चेहऱ्यावर तेज येतं. गर्भवती महिलांसाठी फायदेशीर. गर्भवती महिलांना ऊर्जा आणि पोषण दोन्हीची गरज असते. खजूर हे नैसर्गिक ऊर्जेचं उत्कृष्ट स्रोत आहे. यामध्ये असणारे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम बाळाच्या हाडांच्या विकासासाठी उपयुक्त ठरतात. संशोधनानुसार गर्भधारणेच्या शेवटच्या टप्प्यात खजूर खाल्ल्याने प्रसूती सुलभ होते, गर्भाशयाची ताकद वाढते आणि नैसर्गिक प्रसूतीची शक्यता वाढते. मेंदू आणि स्मरणशक्ती सुधारते. खजूरमध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन B6 मेंदूला ऑक्सिजन पुरवतात. हे महिलांच्या मानसिक थकव्यावर आणि तणावावर नियंत्रण ठेवतात. नियमित खजूर सेवन केल्याने फोकस वाढतो, मूड सुधारतो आणि एकाग्रता टिकते. हृदयाचं आरोग्य जपणं. खजूरमधील पोटॅशियम आणि फायबर हृदयासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. ते खराब कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवतात. विशेषतः 30 वर्षांवरील महिलांसाठी खजूर हृदयविकार टाळण्यासाठी महत्त्वाचा घटक आहे. त्वचा आणि केसांसाठी चमत्कारिक फायदे. खजूरमध्ये व्हिटॅमिन सी आणि डी असतं, जे त्वचेला लवचिकता आणि चमक देतं. ते त्वचेतील कोलेजन वाढवतात, त्यामुळे सुरकुत्या कमी होतात. खजूर खाल्ल्याने त्वचा नैसर्गिक चमकदार दिसते, केस मजबूत आणि दाट होतात आणि चेहरा तजेलदार राहतो. हे नैसर्गिक ब्युटी फूड म्हणून ओळखले जाते. वजन नियंत्रणासाठी मदत. खजूर गोड असले तरी ते नैसर्गिक साखर आणि फायबरयुक्त असल्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं.
त्यामुळे जास्त खाणं कमी होतं आणि वजन नियंत्रित राहतं. पण प्रमाण महत्त्वाचं. दररोज 3 ते 5 खजूर पुरेसे आहेत. थकवा आणि स्ट्रेस कमी करणे. महिलांवर घर, काम, जबाबदाऱ्या यांचा ताण असतो. खजूर हा नैसर्गिक स्ट्रेस रिलीव्हर आहे. त्यातील ग्लुकोज मेंदूला तत्काळ ऊर्जा देतो आणि मूड सुधारतो. संध्याकाळी थकलेले असाल तर 2 खजूर आणि 1 ग्लास दूध, एकदम परफेक्ट कॉम्बो. हॉर्मोनल बॅलन्स आणि प्रजनन आरोग्य. खजूरमध्ये अमिनो ॲसिड्स, झिंक आणि मॅग्नेशियम असतात, जे महिला हॉर्मोन्स संतुलित ठेवतात. ते ओव्हुलेशन सुधारतात आणि नैसर्गिकरित्या प्रजनन आरोग्य सुधारतात. खजूर खाण्याची योग्य वेळ. सकाळी उपाशीपोटी शरीराला ऊर्जा आणि पचनासाठी उत्तम. दुपारी स्नॅक म्हणून नैसर्गिक मिठाई. रात्री दुधाबरोबर शरीराला पोषण आणि झोप चांगली. कोणत्या चुका टाळाव्यात? खूप जास्त खाऊ नका, 5 ते 6 पेक्षा जास्त नाही. डायबेटिक महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कोरडे खजूर खाताना पाणी न पिता खाऊ नका, पचनावर परिणाम होतो. खजूरचे काही खास घरगुती उपाय. 1. थकवा कमी करण्यासाठी खजूर अधिक दूध. 2. त्वचा उजळवण्यासाठी खजूर पेस्ट अधिक गुलाबपाणी फेस पॅक. 3. वजन वाढवण्यासाठी खजूर, तूप आणि बदाम एकत्र मिक्स करा. 4. थंडी खोकला खजूर पाण्यात उकळून ते पाणी घ्या. महिलांनी रोज खजूर का खावा? कारण खजूर ऊर्जा देतो, सुंदर त्वचा राखतो, रक्त वाढवतो आणि मन प्रसन्न ठेवतो. याला खरंच महिलांसाठी नैसर्गिक अमृत म्हणणं योग्य ठरतं. तर मित्रमैत्रिणींनो, खजूर हा छोटासा पण शक्तिशाली आहार आहे. जर तुम्ही आजपासून रोज 3 ते 5 खजूर खायला सुरुवात केली तर काही आठवड्यांतच तुमचं शरीर, त्वचा आणि मन दोन्ही बदललेलं दिसेल. म्हणून खजूरला तुमच्या दैनंदिन आहाराचा भाग बनवा आणि आरोग्याचं गुपित तुमच्या हातात ठेवा. खजूर आणि महिलांचा हॉर्मोनल हेल्थ कनेक्शन. महिलांच्या शरीरात दर महिन्याला अनेक हॉर्मोनल बदल घडतात, विशेषतः इस्ट्रोजेन, प्रोजेस्टरॉन आणि सेरोटोनिन. या हॉर्मोन्सचा परिणाम मूड, त्वचा, केस आणि ऊर्जा यावर थेट होतो. खजूरमधील मॅग्नेशियम, झिंक आणि अमिनो ॲसिड्स हे हॉर्मोन्स संतुलित ठेवण्याचं काम करतात. दररोज 4 खजूर खाल्ल्याने PMS pre menstrual सिंड्रोमचे त्रास, चिडचिड, सूज, डोकेदुखी कमी होतात. हे नैसर्गिक हॉर्मोन बॅलन्सिंग फूड आहे. खजूर आणि दूध महिलांसाठी गोल्डन ड्रिंक. रात्री झोपण्यापूर्वी 2 ते 3 खजूर दुधात टाकून थोडं गरम करा आणि प्यायचं. हे मिश्रण शरीरासाठी कॅल्शियम, लोह आणि प्रथिनांचा नैसर्गिक स्रोत आहे. यामुळे हाडे मजबूत राहतात, थकवा आणि निद्रानाश कमी होतो, चेहऱ्यावर तजेला येतो. हा पेय महिलांसाठी नैसर्गिक एनर्जी बूस्टर आहे. प्रेग्नन्सी नंतरचा काळ, पोस्टपार्टम पिरियड. बाळंतपणानंतर महिलांचं शरीर खूप कमजोर होतं. खजूरमध्ये असलेली नैसर्गिक साखर आणि लोह शरीरात ऊर्जा पुन्हा निर्माण करतात. हे थकवा कमी करतं, दूध निर्मिती वाढवतं आणि मूड सुधारतं. अनेक आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये बाळंतिणीसाठी खजुराचे मिश्रण, खजूर अधिक तूप अधिक बदाम, रोज सकाळी 1 चमचा घेण्याचा सल्ला दिला आहे. खजूरमागचं विज्ञान. संशोधनानुसार खजूरमध्ये 70 पेक्षा जास्त पोषक घटक आढळतात. त्यात विशेषतः फ्लेवोनॉइड्स, कॅरोटेनॉइड्स आणि फिनोलिक ॲसिड्स असतात, जे शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतात.
महिलांमध्ये एजिंग प्रोसेस म्हणजेच त्वचेचं वय वाढणं थांबवण्यास मदत होते. म्हणून खजूरला नॅचरल अँटी एजिंग फ्रूट म्हणतात. खजूर आणि हाडांचे आरोग्य. 40 वर्षांनंतर महिलांमध्ये कॅल्शियमची कमतरता आणि हाडांची झीज, ऑस्टिओपरोसिस होण्याची शक्यता वाढते. खजूरमध्ये भरपूर कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम असतं. हे तिन्ही घटक हाडं मजबूत ठेवतात आणि सांधेदुखी कमी करतात. महिलांच्या प्रजनन क्षमतेवर परिणाम. खजूर हा फर्टिलिटी वाढवणारा नैसर्गिक आहार आहे. इस्लामिक वैद्यकीय ग्रंथांमध्येही याचा उल्लेख आहे की खजूर गर्भधारणेपूर्वी आणि नंतर दोन्ही काळात शरीर शुद्ध आणि सक्षम ठेवतो. खजूरमधील अमिनो ॲसिड्स आणि झिंक अंडाणूंच्या गुणवत्तेत सुधारणा करतात आणि गर्भधारणेस मदत करतात. खजूरच्या काही सोप्या हेल्थ रेसिपीज. 1. खजूर एनर्जी ड्रिंक. 5 खजूर अधिक 1 ग्लास दूध अधिक 1 चमचा मध. ब्लेंड करा आणि सकाळी प्या, त्वरित ऊर्जा मिळते. बी. खजूर लाडू. खजूर, ड्रायफ्रुट्स आणि थोडंसं तूप. मिक्सरमध्ये फिरवा आणि लाडू बनवा, प्रोटीन भरपूर. सी. खजूर स्मूदी. खजूर अधिक केळं अधिक दूध अधिक थोडं कोको. हे मिश्रण महिलांसाठी नैसर्गिक प्री वर्कआउट ड्रिंक आहे. थकवा आणि झोपेची समस्या. खजूरमधील ट्रिप्टोफॅन हे अमिनो ॲसिड मेलाटोनिन तयार करतं, ज्यामुळे झोप चांगली लागते. ज्यांना रात्री झोप येत नाही, त्यांनी झोपण्यापूर्वी 2 खजूर आणि कोमट दूध घ्यावं. हे नैसर्गिक स्लीप टॉनिक आहे. खजूर आणि रोगप्रतिकारक शक्ती. महिलांना वारंवार सर्दी, थकवा, संक्रमण यासारखे त्रास होतात. खजूरमधील अँटीऑक्सिडंट्स शरीराच्या इम्यून सिस्टमला मजबूत करतात. रोज खजूर खाल्ल्याने व्हायरल, बॅक्टेरियल संक्रमणांपासून संरक्षण मिळतं. केस गळती आणि हॉर्मोनल पिंपल्सवर उपाय. हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे केस गळणे, पिंपल्स येणे हे सामान्य आहे. खजूरमधील लोह आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स रक्ताभिसरण सुधारतात. परिणाम: केस गळणे कमी, पिंपल्स कमी, चेहऱ्याला नैसर्गिक ग्लो. खजूरचे प्रकार आणि कोणते सर्वोत्तम आहेत? जगभरात 200 पेक्षा जास्त प्रकारचे खजूर आढळतात, पण भारतात मुख्यतः खालील 5 प्रकार मिळतात. 1. मेडजूल डेट्स. मेडजूल मोठे, रसाळ आणि सर्वाधिक पौष्टिक. 2. अजवा डेट्स. अजवा सौदीत प्रसिद्ध, धार्मिक महत्त्व असलेले. 3. किमिया डेट्स मऊ, काळसर रंगाचे आणि भारतीय बाजारात लोकप्रिय. 4. डेगलेटनूर हलक्या चवीचे आणि फायबरयुक्त. 5. सफवी डेट्स नैसर्गिक ऊर्जा देणारे, मधुमेहासाठी उत्तम. महिलांसाठी मेडजूल आणि अजवा हे सर्वाधिक फायदेशीर मानले जातात. रोज किती खजूर खावे? सामान्य महिलांसाठी दिवसाला 3 ते 5 खजूर. गर्भवती महिलांसाठी दिवसाला 6 पर्यंत. व्यायाम करणाऱ्या महिलांसाठी 8 पर्यंत. आणि खजूर खाल्ल्यावर नेहमी पाणी प्या, पचन सुधारेल. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून खजूर. आयुर्वेदानुसार खजूर हे सात्विक, उष्ण आणि बल्य अन्न आहे. ते वात आणि पित्त संतुलित ठेवतात. चरक संहितेत खजुराला रसायन म्हटलं आहे, म्हणजे शरीराला बल देणारं आणि तारुण्य राखणारं अन्न.
खजूर सेवन करताना या गोष्टी लक्षात ठेवा. 1. फार गोड असल्याने डायबेटिक रुग्णांनी मर्यादित खावं. 2. उन्हाळ्यात खूप जास्त प्रमाणात खाऊ नये, शरीरात उष्णता वाढू शकते. 3. नेहमी साफ, बी काढलेले आणि ऑर्गॅनिक खजूर निवडावेत. खजूर महिलांच्या सौंदर्य आणि आत्मविश्वासाचं गुपित. महिलांचा चेहरा, त्वचा, मन हे सगळं एकमेकांशी जोडलेलं असतं. खजूर केवळ शरीराला नाही, तर मनालाही ऊर्जा आणि शांतता देतो. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही दररोज अधिक सुंदर दिसता. म्हणूनच म्हणतात, खजूर हा फक्त गोड फळ नाही, तर महिलांसाठी नैसर्गिक सौंदर्य आणि आरोग्याचं गुपित आहे. जर तुम्हाला दररोज सकाळी उठल्यावर ऊर्जेचा अभाव जाणवतो, त्वचा निस्तेज वाटते किंवा सतत थकवा येतो, तर आजपासून तुमच्या आहारात खजूर जरूर समाविष्ट करा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, Comment करा आणि आपल्या मैत्रिणींना शेअर करा. अशाच आणखी हेल्थ आणि ब्युटी टिप्ससाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि हो, रोज थोडं खजुराचं अमृत नक्की घ्या.